नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत उन्हाळी वाळवणीचा पदार्थ मुगाच्या डाळीच्या वड्यांची भाजी किंवा त्याला काही भागांमध्ये सांडगेही म्हणतात. तर ही वड्यांची रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने आणि काही वाटण वगैरे न करता मस्त चमचमीत झणझणीत घट्टसर अशी टेस्टी अशी भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. ही भाजी करायला तर अगदी सोपी आहे, पण कधी कधी काय होतं ती शिजत नाही किंवा अगदी पिठल्यासारखी होते. असे होऊ नये म्हणून मी काही टिप्स इथं तुम्हाला सांगितलेले आहेत, तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता अगोदर आपण वड्या बघणार आहोत. तर ह्या वड्या मी फक्त मुगाच्या डाळीपासून केल्या आहेत. वड्या ह्या मिक्स डाळींपासूनही करतात किंवा फक्त मटकीच्या किंवा हरभऱ्याच्या डाळींपासूनही करतात. अशा पद्धतीने ह्या वड्या आतमध्ये अशा मस्त पोकळ अशा आहेत आणि मी अगोदरच करून ठेवलेल्या होत्या. काही भागांमध्ये ह्या वड्यांना सांडगे म्हणतात, तर खानदेशामध्ये ह्या वड्यांना करोडे पण म्हणतात. तुमच्याकडे ह्या वड्यांना काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण वड्या बघितल्या, आता वड्यांच्या भाजीसाठी लागणारे साहित्य आपण बघून घेणार आहोत. तर इथं मोठ्या साईजचा मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. नंतर इथं एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. नंतर इथं काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, साधारण 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. नंतर 1 ते 2 इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे, कोथिंबीर घ्यायची आहे, कढीपत्ता घ्यायचा आहे आणि इथं मी खोबऱ्याचा किस अर्धी छोटी वाटी घेतलेला आहे. किसमुळे भाजीला फार चव छान लागते. हा किस, लसूण आणि आलं आपल्याला बारीक कुटून घ्यायचं आहे किंवा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर इथं मी खलबत्त्यामध्येच कुटून घेणार आहे. तर अगोदर किस टाकून घ्यायचा आहे खोबऱ्याचा, नंतर लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहे आणि आल्याचे तुकडे टाकून घ्यायचे, व्यवस्थित कुटून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरमधनंही फिरवून घेऊ शकता. आता हे वाटण तयार झालेलं आहे आपलं. तुम्ही यामध्ये कोथिंबीरही ॲड केली तरी चालेल. आता आपण भाजी कशी करायची ते बघून घेणार आहोत. भाजी करण्या अगोदर आपण वड्या ह्या तेलामध्ये थोड्याशा भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं गॅसवर मी कढई गरम करायला घेतली आहे आणि त्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे, जास्त तेल टाकायचं नाही आहे. नंतर त्यामध्ये वड्या टाकून घ्यायच्या आहे आणि अशा मंद आचेवर व्यवस्थित ह्या खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहे. असे सोनेरी रंग त्यांना येत चाललेला आहे, बघू शकता. आपल्याला जास्तही भाजायचे आणि फक्त 2 ते 3 मिनिटच आपल्याला यांना भाजून घ्यायचे आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद करून घेतलेली आहे आणि ह्या वड्या काढून घेतलेल्या आहे. आता आपल्या ह्या वड्या भाजून काढून घेतलेल्या आहेत आणि आता आपण त्यातील मूठभर वड्या ह्या बाजूला काढून घेणार आहोत. तर ते कशासाठी तर मी तुम्हाला पुढे सांगते. तर ह्या वड्या आपल्याला मिक्सरमधनं थोड्याशा बारीक भरड करून घ्यायची आहे, अगदी बारीक करून घ्यायचं नाही तर जाडसरच करायचं आहे आपल्याला. तर इथं बघू शकता मी ह्या मूठभर वड्या मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे. तर ह्या आपल्याला भाजीच्या रशामध्ये टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे ग्रेव्ही ही आपली मस्त घट्टसर होते आणि भाजीला चव छान लागते.
आता आपण भाजी तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथं कढई गरम करायला घेतलेली आहे आणि त्यामध्ये 5 ते 6 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. नंतर आपण जे खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर जे आपण फोडणी देतो तेव्हा गॅसची फ्लेम थोडी कमी करून घ्यायची. आता आपण त्यामध्ये कांदा टाकून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित असा मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. आपल्याला जास्तही लालसर वगैरे करायचा नाही कांदा, तर तो थोडासा नरम झाला की आपण लगेचच दुसरे जिन्नस टाकून घेणार आहोत. उन्हाळ्यामध्ये भाज्या ह्या फारच कमी प्रमाणात मिळतात, तेव्हा तुम्ही ह्या वड्यांची भाजी एक उत्तम असा पर्याय म्हणून करू शकता. आता कांदा व्यवस्थित परतला गेलेला आहे आणि आता मी त्यामध्ये टोमॅटो टाकून घेतलेला आहे. टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. इथं मला थोडासा टोमॅटो जास्त वाटत होता म्हणून मी थोडासा राहू दिलेला आहे. नंतर आता त्यामध्ये काही मसाले टाकून घेणार आहोत. तर अगोदर मी 2 पिंच एवढा हिंग टाकून घेतलेला आहे. नंतर गरम मसाला आणि खडा मसाला टाकून घेतलेला आहे. नंतर 1 चमचा धना पावडर टाकून घेतलेली आहे. तुम्ही इथं काळा मसाला मिळतो तोही टाकू शकता किंवा गोडा मसाला असतो तोही टाकू शकता. नंतर अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. नंतर इथं 1 चमचा साधं जे तिखट आहे ते टाकून घेतलेलं आहे आणि 1 चमचा काश्मीरी तिखट आहे तेही टाकून घेतलेलं आहे. आता इथं हे सगळे मसाले तेलामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. आता हे मसाले आपण मिक्स केल्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. त्यामुळे मसाले व्यवस्थित हे तेलामध्ये शिजले जातात आणि छान असे मिक्स होतात आणि ते कढईला करपतही नाही आणि व्यवस्थित असे शिजले जातात. आता कढीपत्ता हा नंतर टाकून घेते मी, तेलामध्येही टाकून घेतला तरी चालेल. त्यालाही व्यवस्थित असं तेलामध्ये आणि मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये ज्या वड्या आपण भाजून घेतलेल्या होत्या त्या टाकून द्यायच्या आहेत. त्या वड्या आपण तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये पाणी आपण जे टाकणार आहोत ते गरमच टाकायचं आहे. मी अगोदरच हे पाणी गरम करून घेतलेलं आहे. साधारण 1 ग्लासच्या वर पाणी आहे ते आपण इथं टाकून घ्यायचं आहे. आपण वड्या बघूनच हे पाणी टाकायचं आहे. थोडं जर आपल्याला वाटलं की वड्या शिजलेल्या नाही आहेत तर अजून थोडंसं पाणी गरम करून घ्यायचं आणि ते टाकून घ्यायचं. तर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण भरड करून घेतलेली होती ती टाकून घ्यायची आहे. यामुळे काय होतं की आपल्या भाजीला छान घट्टसरपणा येतो आणि ग्रेव्ही खूप छान लागते. आता हे पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण भाजीवर झाकण ठेवून एक 10 ते 12 मिनिटं हिला शिजू देणार आहोत.
10 ते 12 मिनिटांनंतर बघू शकता आपण झाकण काढून घ्यायचं आहे. झाकण ठेवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की असा चमचा ठेवून घ्यायचा आहे. आता बघू शकता भाजी आपली व्यवस्थित शिजली गेलेली आहे. मी इथं भाजी शिजवताना गॅसची फ्लेम लो ते मीडियमच ठेवलेली होती. आता इथं बघू शकता भाजी व्यवस्थित शिजली गेलेली आहे आणि आता शेवटी मी कोथिंबीर यामध्ये टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम मी आता बंद करून घेणार आहे. ही भाजी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या भागांत केली जाते. तुम्ही कोणत्या पद्धतीने ही भाजी करता ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपली ही भाजी तयार आहे आणि मी आता एका प्लेटमध्ये तिला सर्व करून घेणार आहे. तुम्ही ही भाजी पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता. तुम्ही ही भाजी आमरसाबरोबर किंवा वरणपोळीसोबतही खाऊ शकता. खानदेशामध्ये लग्न समारंभामध्ये हळदीच्या दिवशी ही भाजी केली जाते आणि तिला करोडे पण म्हणतात. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि ही एक वेळा माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांनाच आवडेल. तर तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.